मंडळाचा यंदाचा देखावा आहे हे जलमय द्वारका शनिपार मंडळ. किती सुंदर आहे बघा. आणि पुण्यात आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे जलमय द्वारका. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. लोक फोटो काढत होते.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शनिपार चौकामध्ये शनिपार मित्रमंडळाचा या यंदाचा देखावा आहे जलमय द्वारका. त्याचा देखावा पूर्ण आतमध्ये बघितलाय, परत एकदा दाखवणार तुम्हाला. खूप सुंदर आहे. तर चला बघू आतमध्ये कसे त्या द्वारका आहे आणि खूप अप्रतिम आहे. ह्याचे तुम्हाला असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आतमध्ये आता जलमय द्वारका बघू. इथून जलमय द्वारका त्या देखावा शनिपार मित्रमंडळ. शनिपार मित्रमंडळाचा जलमय द्वारका. अशी लाईन लावायला लागते, लाईनने जायचं. आता आता आपण लाईन लायचे. चला जलमय द्वारका पाहिला. वा, किती सुंदर जलमय द्वारका.
मित्रांनो, इथं बासुरीचं म्युझिक लागले होते, त्यामुळे कॉपीराईट लागेल म्हणून मी आवाज बंद केलेला आहे. आणि तुम्ही आता दृश्य बघू शकता, मी वर्णन करतो. जलमय द्वारका, श्रीकृष्णाची ही द्वारका गुजरातमध्ये समुद्रात बुडालेली, त्याचं प्रतिकृती केलेली. किती सुंदर देखावा मंडळाने केलेला आहे. दरवर्षी असं काही ना काहीतरी वेगळे अद्भुत देखावे करण्याची परंपरा शनिपार मित्र मंडळाची आहे. तुम्ही पाहू शकता. एकदा आवर्जून भेट द्या. ह्यांचा पत्ता आहे शनिपार शनिपार मा मारुतीच्या शे शेजारी. तुम्ही बाजीराव रोडने आला मंडे बाजीराव रोडपासून शनिपार शनिपार मारुती मंदिराच्या शेजारी रमेश डाईंग रमेश डाईंग त्याबरोबर जवळच म्हणजे शेजारीच हे मंडळ आहे. त्यावेळी आवर्जून एकदा भेट द्या.
मंडळाने किती मेह-, मेहनत घेतली हे श्रीकृष्णाचे रूप बघा. कमीत कमी पंधरा ते वीस फुटाची श्रीकृष्णाची झोपलेली मूर्ती आहे आणि त्याच्यावरती लाइटिंग केलेली, स्मित हास्य किती सुंदर दिसतंय. ह्या मंडळाचे देखावा बघण्यासाठी खूप गर्दी असते. कमीत कमी अर्धा किलोमीटर लाईनची तुम्ही तयारी ठेवा, अर्धा किलोमीटर लाईन लागते. पण तुम्ही आतमध्ये आला की एकदा ते लाईनचं पण विसरून जाता. खूप डेकोरेशन मस्त आहे. ganpati decoration बघायला आला तर आवर्जून तुम्ही डेकोरेशन पाहायला या. ह्याच्याजवळ तुम्हाला कोणते कोणते डेकोरेशन आहे? ह्याच्याजवळ तुम्हाला बाबू गेनू मंडळ, मंडई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, तुळशीबाग, मानाचे पाचही गणपती तुम्हाला ह्याच्याजवळ आहेत. आणि प-, नातूबाग, अ, नातूबागचा, अ, लाइटिंगचा मंडळ हे पण तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे पाहू शकता तुम्ही. लाईट साऊंड इफेक्ट केले ना त्याच्यामुळं खूप सुंदर वाटते. शनिपार मंडळाने खूप सुंदर देखावा केला, खूप मेहनत घेतली देखाव्यासाठी. तर तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या. हे पत्ता परत एकदा सांगतो, बाजीराव रोड, शनिपार चौक, रमेश डाईंगच्या शेजारी. तर Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.
जय महाराष्ट्र, Ganpati bappa morya. धन्यवाद.